नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. I hope तुम्हाला तुम्हा लोकांना आवाज येत असणार. Let me just fix this. नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. राज्य उत्पादन शुल्कची काल एक अपडेट आलेला आहे आणि त्या अपडेटमध्ये <clears throat> काही मेजर इन्फॉर्मेशन जे आहे तर ते आपल्यासाठी जाणून घेणं गरजेचं आहे. यामध्ये काही राज्य शासनामार्फत त्या पदांचा पगार केला जाणार आहे. काही पदं जे आहे तर ते अनुज्ञप्ती धारकामार्फत केल्या जाणार आहे. अनुज्ञप्ती धारक म्हणजे काय ते आपण पाहणार आहोत. सगळ्या गोष्टींचा गोषवारा आपण पाहणार आहोत. बघा, आता राज्य उत्पादन शुल्काची ही जी भरती आहे ही किती यामध्ये नवीन पद तयार करण्यात आलेली आहे, नवीन पद कोणकोणती निर्माण झालेली आहे ते पण देखील आपण पाहणार आहोत. जी आर पाहणार आहोत. त्या जी आर मध्ये नांदेडचा देखील संदर्भ दिलेला आहे आणि त्या धर्तीवर आधारित ही नवीन पद केलेले आहे. या पदामुळे विद्यार्थ्यांना कोणकोणत्या नवीन संधी तयार होणार आहेत, विद्यार्थी म्हणून तुम्हाला कोणती नवीन संधी या ठिकाणी मिळणार आहे ते आपण पाहणार आहोत. कोणती पदे सरकारी खर्चावरती त्यांची पगार होणार आहे आणि कोणती अनुज्ञप्ती धारकांच्या खर्चावर होणार आहे. अनुज्ञप्ती धारक म्हणजे कोण ते देखील आपण पाहणार आहोत. कॉन्ट्रॅक्ट पदाचा विद्यार्थ्यांना कसा फायदा होऊ शकतो का, एकशे चौवेचाळीस यामध्ये कॉन्ट्रॅक्टची पदं आहेत. ही भरती महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी रोजगाराची संधी आहे का हे देखील आपण पाहणार आहोत. बघा, <clears throat> अगोदर थोडंसं पार्श्वभूमी मी तुम्हाला इथं समजावून सांगतो, नंतर जी आर वरती घेऊन जातो. जी आर समजायला थोडासा अवघड असतो, पण तुम्हाला इथून सगळी माहिती जी आहे तर ते आपण समजून घेऊ. अगोदर पार्श्वभूमी बघा, दोन हजार एकवीस मध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागात अडतीसशे पदाचा आकृतीबंध तयार करण्यात आला होता दोन हजार एकवीस ला. कधी? दोन हजार एकवीस ला. दोन हजार बावीस मध्ये ना नांदेडसाठी बेचाळीस नवीन पदे तयार करण्यात आली होती. फक्त नांदेड जिल्ह्यासाठी त्यांनी काय केलं होतं की नवीन पदे ट्रायल अँड एरर बेसवरती नवीन पदे तयार केली होती आणि त्या पदामुळे काय झालं की एक नवीन पूर्ण त्यांनी अभ्यास केला आणि त्याच्यातून सरकारला फायदा होऊ शकतो का, काम सुरळीत होऊ शकतो का, ही जी मद्य विक्री आहे, मद्य विक्री आहे यातून काही फायदा होऊ शकतो का, त्या अनुषंगाने नांदेड पॅटर्न अप्लाय केला होता. नंतर त्यातून त्यांना फायदा झाला आणि म्हणून दोन हजार पंचवीस मध्ये महसूल वाढ व बेकायदेशीर मद्य रोखण्यासाठी अभ्यास समिती निवडली होती आणि त्या समितीने सांगितलेलं आहे की आपण आता नवीन जे भरती करणार आहोत तर त्याचा फायदा डायरेक्ट सरकारी तिजोरीवर होणार आहे. समितीने शिफारस केलेली आहे की क्षेत्रीय कर्मचारी वाढवणे आणि विभाग बळकट करणे. क्षेत्रीय कर्मचारी वाढवणे म्हणजे क्षेत्रीय तुम्हाला काय करावं लागणार आहे, ऑफिसेस देखील करणार, रिजनल ऑफिसेस नवीन तयार करण्यात आलेले आहे, कोणकोणते ते पण देखील आपण पाहणार आहोत. आणि नवीन ऑफिस तयार झालं म्हणजे नवीन पदभरती पण लागणार आहे आणि हा जो चौदा हजार कोटीचा हा जो टॅक्स जमा होऊ शकतो किंवा फायदा होऊ शकतो तर त्या संबंधामध्ये ही जी समिती आहे तर त्या समितीने काय केलेलं आहे हे दिलेलं आहे. ना आता जाऊया आपण जी आर कडे. ठीक आहे, हा बघा जी आर. ठीक आहे, जी आर तुम्हाला मी इकडेच समजावून सांगतो की हा बघा जी आर. ठीक आहे, आता या जी आर मध्ये काय आहे, एकतीस जुलैचा म्हणजे कालचा हा जी आर आहे आणि हे यामध्ये शासन निर्णय आहे. गृह विभागाच्या गृह विभागाच्या अंतर्गतच या विभागाचे काय होतं की रचना केलेली आहे आणि गृह विभागच या विभागाला कंट्रोल करतो. बघा यामध्ये दिलेलं आहे राज्य उत्पादन शुल्क राज्य उत्पादन शुल्क विभागाकरता दोन नऊ दोन हजार एकवीसच्या शासन निर्णयान्वये अडतीसशे पदाचा आकृतीबंध निश्चित करण्यात आला होता, जे आपण पाहिलं अडतीसशे पदाचा काय केला, आकृतीबंध निर्माण करण्यात आला. त्यानंतर राज्यात राज्य उत्पादन शुल्क विभागात अमरावती व नांदेड हे प्रादेशिक विभाग नव्याने तयार करण्यास याकरिता बेचाळीस पदे निर्मिती करण्यासंदर्भात दोन पाच दोन हजार बावीसच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे अमरावती आणि नांदेड या दोन ठिकाणी काय केलेलं आहे की प्रादेशिक कार्यालय, प्रादेशिक आणि हे जे विभाग आहे तर हे सुरू करण्यासाठी प्रायोगिक तत्वावर दिलं होतं. आता राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून इतर राज्यातील मद्यविर मद्य विक्रीती, मद्य निर्मिती धोरण आणि अनुज्ञप्ती करार आणि उत्पादन शुल्क तसेच कर संकलन वाढवण्यासाठी या राबवण्यात येणाऱ्या चांगल्या पद्धतीचा आणि धोरणांचा अभ्यास करून, ठीक आहे, अमरावती आणि नांदेड या दोन ठिकाणी या दोन्हीही म्हणजे मद्य निर्मिती असेल, मद्य विक्रीती असेल, ट्रान्सपोर्ट असेल, इनलीगल जे छापे मारणार त्यातून जे उत्पन्न होणार असेल या सगळ्यावरती अभ्यास करून महसूल वाढी संदर्भात उपाययोजना सुचवण्याकरता नऊ एक दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये अप्पर मुख्य सचिव <clears throat> गृहनिर्माण यांच्या अध्यक्षतेखाली अभ्यास गट समिती गठीत करण्यात आलेली होती. सदर समितीने सादर केलेल्या अहवालात राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या क्षेत्रीय स्तरावरील मनुष्यबळ रिजनल मॅनफोर्स आहे तर तो वाढवण्यास वाढवल्यास अंमलबजावणी व दक्षतेच्या कामामध्ये परिणामकारकता वाढेल. त्यामुळे राज्य उत्पादन शुल्काच्या माध्यमातून महसूल वाढ संभवते. म्हणजे राज्य उत्पादन शुल्क जे आहे तर ते बळकट केल्या जाऊ शकतं असा या समितीचा अभ्यास होता. ठीक आहे. नाव आता त्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्काच्या विभागाच्या बळकटी करण्यासाठी एकूण बाराशे बत्तीस पदे निर्माण करण्याच्या प्रस्तावास मंत्रिमंडळाच्या दहा सहा दोन हजार पंचवीस दहा सहा जी मागच्या महिन्यात झालेली आहे तर त्यावेळेस मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि नऊ जून ते वीस जून मध्ये बऱ्याचशा विभागाच्या मीटिंग झालेल्या होत्या, आकृती बंद झाल्या होत्या, मी ते कव्हर केलं होतं. त्यावेळेस लोकांनी सांगितलं होतं की अरे सर असं थोडी ना असतं सर, तुम्ही कुठली इन्फॉर्मेशन कुठे सांगतात. हे त्या दिवशीचं पत्रक आहे. आणि त्या दिवशी बैठकीत उच्च अधिकार समितीच्या मान्यतेच्या अधीन राहून मान्यता देण्यात आलेली आहे. बाराशे बत्तीस पद होते. ठीक आहे. आता बाराशे तेवीस कसे झाले ते पाहू. राज सदर मान्यतेच्या अनुषंगाने पदनिर्मितीबाबत चा प्रस्ताव मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखालील उच्च समितीने सव्वीस सहा दोन हजार रोजीच्या बैठकीत काय केलेलं आहे केलेलं आहे. मग आता यामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, <clears throat> उच्चस्तरीय समुदाय राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीनस्थ विविध चोवीस संवर्गात एकूण बाराशे तेवीस बाराशे चौतीस होतं बाराशे तेवीस दहा पदं गाळले त्यांनी, पदनिर्मितीस मंजुरी दिलेली आहे. यामध्ये शासन खर्चाची सहाशे नऊ नियमित पदे व एकशे पस्तीस बाह्य यंत्रणेची पदे निर्माण करण्यात आलेली आहे. तसेच अनुज्ञप्ती धारकाकडून, आता अनुज्ञप्ती धारक म्हणजे काय की जे कंपन्या आहेत किंवा असे काही एंटायटी आहेत की जे मद्य निर्मितीचं काम करतात, तर त्यांना जे परवानगी किंवा जे परवाने लायसन्स वगैरे त्याच्यासाठी जे पैसा भरतात त्यामधून त्या लोकांची पगार केला जाणार आहे. मद्य निर्मिती झालं, मद्य विक्री करणारे जे काही मोठमोठाले शॉप्स, दुकान वगैरे आहेत किंवा एंटायटी आहेत किंवा संस्था आहेत, तर संस्था तर नाही म्हणता येणार, <laughs> पण जे काही आहे तर त्यांच्याकडून जो परवाने म्हणा किंवा बाकीच्या इतर गोष्टीसाठी जो खर्च केला जातो, ट्रान्सपोर्टचा जो म्हणजे मद्यचा ट्रान्सपोर्ट करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत, ठीक आहे, तर त्यांच्याकडून जो खर्च जो आहे तर तो देखील काय केला जातो, वसूल केला जातो आणि जे काही राज्य शासनाचे राज्य उत्पादन शुल्काचे जे माणसं आहेत तर त्यांची पगार त्यातून केला जाणार आहे असं देखील सांगितलेलं आहे. आणि पर्यवेक्षकीय स्वरूपाची चारशे एकोणऐंशी पदे निर्माण करण्यात आलेली आहे अनुज्ञप्ती धारकाकडून, म्हणजे ज्यांच्याकडे लायसन्स आहे मद्य निर्मिती मद्य विक्रेते त्यांच्याकडून केलं जाणार आहे. या व्यतिरिक्त राज्य उत्पादन शुल्काच्या एकात्मिक नियंत्रण केंद्र मदत कक्ष याकरता नऊ संगणकीय सल्लागार स्वरूपाची पदे बाह्य यंत्रणेद्वारे घेण्यात येणार आहे. बाह्य यंत्रणा म्हणजे काय, कॉन्ट्रॅक्टद्वारे. हे जे नऊ संगणकीय सल्लागार जे आहेत ना तर ते काय करणार आहे, कॉन्ट्रॅक्टवर घेणार आहे. त्या अनुषंगाने सदर पदनिर्मितीबाबत शासन निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय खाली दिलेला पहा. <clears throat> आता यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे, शासन खर्चाची पदे किती आहे, सहाशे सहाशे नऊ नियमित, then अनुज्ञप्ती धारकाकडून खर्च भागवण्यात येणारी पदे किती आहे, चारशे एकोणऐंशी. बाह्य यंत्रणेद्वारे ही जी पदे आहेत तर ही एकशे पस्तीस आहे आणि जी कॉन्ट्रॅक्टवर भरल्या जाणारी पदे आहे तर ती नऊ आहे. असे एकूण एक हजार अठ्ठ्याऐंशी जी आहे तर ती नियमित पद्धतीने भरण्यात येणारी पदे आहे आणि एकशे चौवेचाळीस जी आहे तर ही कोणती आहे, कॉन्ट्रॅक्टद्वारे भरण्यात येणारी पदे आहे. न आता ही जी पदे आहेत यामध्ये कोणकोणतं पद आहे, कोणामार्फत परीक्षा होणार आहे, टी सी एस घेणार, I B P S घेणार की एम पी एस सीमध्ये एम पी एस सीच्या द्वारे होणार, हे सगळं काही आपण यामध्ये पाहूया. शेवटी तुमचे काही प्रश्न असेल तर ते शेवटी आपण प्रश्न देखील घेऊया, डोंट वरी, ठीक आहे. आता <clears throat> सगळ्यात पहिलं पद जे आहे ते अप्पर आयुक्त आहे, ठीक आहे. जर तुम्हाला दिसत नसेल, ठीक आहे, चला पदांची संख्या वगैरे, हां ठीक आहे. <clears throat> आपण काय करूया, याचा पीपीटीचा जो संदर्भ आहे ना तर तो मी तुम्हाला देतो व्यवस्थित, म्हणजे यामध्ये तुम्हाला सगळी माहिती पीपीटीच्या स्वरूपातच आहे, फक्त तुम्हाला हा <clears throat> पदनिर्मिती जी आहे तर ती बाराशे बत्तीस आहे, नियमित पदे एकशे अठ्ठ्याऐंशी, नियमित पदे किती एक हजार अठ्ठ्याऐंशी आहे, ठीक आहे. आता नियमित पदे कोणकोणती आहे ती आपण समजून घेऊया. बघा आता यामध्ये ना अप्पर आयुक्त, सह आयुक्त, उपायुक्त, अधीक्षक अशी जी पदं आहेत ही तेरा पदे आहेत आणि ही तेरा पदे जी आहेत तर ती कशाची आहे, गट अ ची पदे आहे. आता गट अ, ब, क, ड अशी चार प्रकारची पदे आहे. तर ही जी पदं आहे ही एम पी एस सी मार्फत भरल्या जाणार आहे. कोणामार्फत, एम पी एस सी मार्फत भरल्या जाणार आहे. ही गट अ ची पदं आहे, ठीक आहे. यामध्ये गट ब ची कोणती पदे आहे, गट ब ची सदोतीस पदे आहे. सदोतीस पद कोणकोणते, सहाय्यक आयुक्त, लेखाधिकारी, उपअधीक्षक, निरीक्षक, इन्स्पेक्टर अशी गट क ची हा गट ब ची सदोतीस पदे आहे. गट क ची आपण पुढे पाहूया. ठीक आहे, गट अ आणि गट ब झालं सदोतीस पदे, एम पी एस सीच्या मार्फत ही पदे भरल्या जाणार आहे. आपल्याला काही दिवसात, मला वाटतं एक सात आठ दहा किंवा पंधरा दिवसामध्ये याची जाहिरात देखील आपल्याला दिसायला मिळाल्यास आश्चर्य वाटायला नको. ठीक आहे, गट क ची जी आहेत ना तर ती सगळ्यात जास्त एक हजार अडोतीस पदे आहेत. गट क मध्ये काय आहे? दुय्यम निरीक्षक आहे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक आहे, जवान आहे, वाहन चालक आहे आणि लेखापाल आहे. ही जी एक हजार अडोतीस पदे आहे ही गट क ची असणार आहे. नाव गट क ची जी पदे असणार आहे तर ही एकतर सरळ सेवेमार्फत भरल्या जाऊ शकतात किंवा ही एम पी एस सी मार्फत देखील भरल्या जाऊ शकतात. बट सिन्स यामध्ये जवान आणि वाहन चालक ही जी पदे आहेत तर ही दहावी आणि बारावी पासवरती देखील आहे, म्हणजेच यांचा एम पी एस सीकडे जाण्याचा काहीही संबंध येणार नाही. गट क च्या लोअर ज्यांचं पदवी नाही येणार त्या पदाला कधीही एम पी एस सी हात लावत नाही, म्हणून ही जी भरती आहे ही सरळ सेवेमार्फतच होईल आणि सरळ सेवा जी आहे सहा महिन्यानंतर एम पी एस सीकडे जाणार आहे, म्हणून याची देखील जाहिरात जी आहे तर ती आपल्याला पुढच्या पंधरा दिवसात दिसायला यायला पाहिजे. तर दिसल्यास म्हणजे आश्चर्याची गोष्ट नाही, कारण की हे येणारच आहे. आता यापैकी सहाशे नऊ पदांचा जो खर्च आहे ना तर तो शासनाकडून केला जाणार आहे, डायरेक्ट त्यांची पगार शासनाकडून केली जाणार आहे. आणि चारशे एकोणऐंशी पदाचा जो खर्च आहे तर तो जे अनुज्ञप्ती धारक आहे, म्हणजे ज्यांनी ज्यांनी लायसन्स घेतलेला आहे, नवीन लायसन्ससाठी अप्लाय करतात, त्यांच्या मेंटेनन्ससाठी, देखरेखीसाठी, मालाची क्वालिटी वगैरे जे आहेत तर ती व्यवस्थित आहे की नाही यासाठी त्यांना देखील, म्हणजे ज्यांनी ज्यांनी लायसन्स घेतलेले त्यांना देखील अश्युरिटी राहावी याच्यासाठी त्यांच्याकडून देखील काही मेंटेनन्सचा म्हणा किंवा असा खर्च वसूल केला जातो. तर त्यामधून जी चारशे एकोणऐंशी पदं जी आहेत तर त्यांची काय करणार आहे, पगार केला जाणार आहे. कॉन्ट्रॅक्ट लेवलची जी पदं आहेत तर ती डायरेक्ट याच्यावर असणार आहे. कॉन्ट्रॅक्ट आणि सल्लागारची जी पदं आहेत तर ती एकशे चौवेचाळीस आहे. मला वाटतं शासनानं सगळं काही केलं आणि कॉन्ट्रॅक्टची पदे मला नाही वाटत की काही सेन्स बनतो, कारण केलं तर केलं नाही तर तेल लावत गेलं, अशा गोष्टी यातून होतात. आणि आता कसं आहे की राज्य उत्पादन शुल्क हा जो आहे ना हा नेमका काळ्या कारभारांचा एक काय म्हणता येईल की एक गोषवारा आहे. आणि अशा ठिकाणी जर कंत्राटी जर लोक जर भरवले तर जे समन्वय व्हायला पाहिजे तर ते तुम्हाला समजत असेल मला एक्झॅक्टली काय म्हणायचं आहे. तर याच्यासाठी काही माणसं नेमून दिलेली आहेत आणि त्यांच्याकडे जाऊन तो विस्तार करायचा किंवा ते निस्तरायचं, तर यासाठी ही I mean एक हजार पदं जी भरलेली आहेत ना तर त्यांचे पगार होऊन होऊन किती होणार आहे, दोनशे कोटी. प्रत्येकाला जर एक लाख रुपये जरी पगार पकडला तर वर्षाला दोनशे कोटी त्यांचं काय होईल, पगार होईल. त्या दोनशे कोटीमधून चौदा हजार कोटी प्रत्येक वर्षी जर महसूल येत असेल तर शासनाने ही चिंदीगिरी करायला नको पाहिजे होती. माझं तर असं स्पष्ट मत आहे की हे कॉन्ट्रॅक्टची पदे भरायची गरजच नाहीये, कारण शासनाच्या अधीन राहणारा जो माणूस आहे ना तर तो चांगल्या दृष्टीने आणि यांनी कामच करत होतो. ठीक आहे, कंत्राटी कारभार करून काय आहे की लोकांनाही एक वेगळा मेसेज जातो, समाजाला एक मेसेज वेगळा जातो आणि सरकारची जी प्रतिमा आहे ना तर ती कुठेतरी डळमळीत होण्याचा मला असं वाटतं की या गोष्टीचं कारण लागू शकतं. पण ठीक आहे, असो, आपल्याला काम आहे सांगणं. कॉन्ट्रॅक्टरची एकशे चौवेचाळीस पदं आहेत, टंकलेखक, लघुलेखक, चपराशी, पट्टानायक इत्यादी जे पदं आहेत एकशे चौवेचाळीस ते आहे. सल्लागाराची पदे आहे, संगणकीय तज्ज्ञ, I I C C आणि हेल्पडेस्कसाठी, ठीक आहे, हेल्पडेस्कसाठी वगैरे ही जी माणसं लागणार आहेत. या पदामुळे विद्यार्थ्यांना जे आहे तर ते लवकरात लवकर काय होईल की नोकरीचे चान्सेस येऊ शकतात. आता लक्षात ठेवा, गट अ आणि ब साठी एम पी एस सी व स्पर्धा परीक्षा घेणार आहे. एम पी एस सी गट अ आणि गट ब च्या परीक्षा घेणार आहे. गट क कॉन्ट्रॅक्टसाठी दहावी बारावी पात्र असलेल्यांना संधी असणार आहे. गट गट क साठी काही आहे. विभाग बळकट झाल्यामुळे ज्युनियर I mean career ग्रोथची संधी असणार आहे. गट क साठी सरळ सेवेद्वारेच ही काय होणार आहे, एक्झाम होणार आहे. महाराष्ट्रातील युवकासाठी सरकारी कॉन्ट्रॅक्ट आणि रोजगाराच्या संधी देखील उपलब्ध झालेली आहे. नाव आता जर तुमचे काही प्रश्न असतील तर ते घेऊया आणि व्हिडिओ जो आहे तर करूया. All right, just a minute, मी तुमचे प्रश्न घेण्यासाठी ओके चला. <clears throat> Bhagyashree Suryavanshi, hello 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 Bhagyashree. Vikas Kharat, Jai Hind Jai Hind Vikasji. Contract भरती नाही पाहिजे आम्हाला. हां बिलकुल, कॉन्ट्रॅक्ट भरती नको आहे, नसायलाच नाही पाहिजे. कधीपर्यंत ॲडव्हर्टिजमेंट येईल? मला वाटतं पुढच्या पंधरा दिवसात ही ॲडव्हर्टिजमेंट यायला पाहिजे. सर नगर परिषद जाहिरात कधी येईल? नगर परिषदवरती अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मी एकट्यानेच व्हिडिओ बनवलेला आहे. सव्वीस सप्टेंबर, चोवीस किंवा सव्वीस सप्टेंबरपर्यंत जाहिरात तर येणारच नाही. भीती मला अशी आहे की चोवीस सप्टेंबर दोन हजार सव्वीसपर्यंत कुठली जाहिरात येणार नाही, स्पष्ट सांगितलेलं आहे मी अगोदरच. मास्टर, हां तुम्हाला मी सांगितलेलं आहे. सर ॲडव्हर्टिजमेंट, हां महेश, ही जी ॲडव्हर्टिजमेंट आहे पंधरा दिवसात किंवा खूप झालं तर एका महिन्याच्या अगोदर यायला पाहिजे, कारण नंतर आचारसंहिता लागणार आहे. आचारसंहिता जर लागली तर शासनाला नवीन ज्या आहे तर त्या घोषणा करता येणार नाही. आचारसंहितेमध्येच तुम्हाला आचारसंहितेच्या अगोदर तुमचे फॉर्म फिलिंग झाली पाहिजे. जर का समजा काही फॉर्म फिलिंगला जर काही विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम आला तर शासनाच्या बिहाफमध्ये तुम्हाला काही विद्यार्थ्यांसाठी गायडन्स म्हणा किंवा सूचना देता आल्या पाहिजे. यासाठी ती विंडो जी आहे फॉर्म भरायची तर ती देखील आचारसंहिता लागायच्या अगोदर संपली पाहिजे, म्हणून लवकर येईल. जिल्हा परिषदेची जाहिरात येणार आहे का? जिल्हा परिषदेची यावर्षी कदाचित थोडीशी शक्यता कमी आहे, दीपावलीच्या नंतरच येऊ शकते. जागा किती आहेत बघा, जागा याच्या बाराशे तेवीस जागा आहेत.
जवान किती रनिंग पाहिजे? सोळाशे मीटर तुमचं तर पाहिजेच पाहिजे, कारण जर समजा संकेत जर समजा तुम्हाला जे पोलीस भरतीला नियम असतात जवळपास तेच असतात. जर समजा तुमच्याकडून कोणी काही हिसकावून जर पळून चाललं असेल तर तुम्हाला ॲटलिस्ट त्यांचा पाठलाग करता आलं पाहिजे आणि त्यांना पकडता आलं पाहिजे. प्रशासकीय काम जर करायचं असेल तर असायलाच हवं ते. Bhagyashree, all right all right all right. चला, I hope तुम्हाला प्रश्न पडलेले मी सॉल्व केलेले असतील किंवा त्यांचं उत्तर देण्याचा मी केविलवाणा का होईना पण प्रयत्न केलेला आहे. जर माझं काही अनावधानाने काही जर सेंटेन्स चुकलं असेल तर तुम्ही अधोरेखित करू शकता. बाकी तयारी चालू ठेवा. ई स्वयंचा आपला एक याच्यासाठी बॅच देखील लॉन्च केलेली आहे. राज्य उत्पादन शुल्काची आपण एक स्पेशल इंग्लिशची बॅच देखील लॉन्च केलेली आहे आणि यामध्ये आपण इंग्रजी व्याकरण कंप्लीट आपण करून घेतो आहे. त्यासोबतच आपण विद्यार्थ्यांसाठी संपूर्ण विषयाच्या नोट्स ज्या आहेत तर त्या देखील पुरवलेल्या आहेत, तर त्या देखील तुम्ही चेक करू शकता. ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. ऑलराईट, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you thank you Bhagyashree. Share करा. कमेंटमध्ये जर तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर ते तुम्ही नोंदवू शकता. चला पुन्हा भेटूया. राम राम.